मी काय म्हणतो, जेवढं शिक्षण महत्वाचं आहे ना तेवढं संस्कार पण महत्वाचे आहेत. अनेक त्याच्यात एकाच वाद्यामध्ये वाद्य आले, त्यामुळे अनेक लोकसंगीतातली वाद्य खाल्ली आणि ही लोककला कुठेतरी लोप पावत चालली. शिवरायांची पगडी घालणारा, बाराबंदी घालणारा मावळा चालत नाही. मग स्टेजवर अर्धनग्न नाचणारी बाई कशी चालते? मग ते लोक लोकसंगीत आहे का? आणि आत्ताच दोन तीन दोन चार वर्षामध्ये चाललेलं राजकारण की तिकीट नाही मिळालं की ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, हे असं जर चालू असतं या वेळेस जर महाराज असते तर महाराजांनी टकमक टोकावून ढकलून दिलं असतं.